नमस्कार मित्रांनो, माझ्यासोबत हे गृहस्थ बसलेले आहेत. सर, तुमचं नाव काय?
रानबा बाबासाहेब गोडसे.
बर, आत्ता सध्या इलेक्शनचं वार आहे सगळं विधानसभेचं.
हा हाय हाय.
आपल्या इथून बरेचसे कॅन्डिडेट उभा आहेत, तर तुम्हाला तुम्हाला कोण असं मतदान द्यावं वाटतं आणि का द्यावं वाटतं, आणि तुमचा एखाद्या जुन्या माणसाविषयी अनुभव असेल तर सांगा.
हा हा. मला असा अनुभव आहे की अ, ज्या टायमाला दादा पहिल्या पंच ऐंशी एक्क्याऐंशी साली हा बबनदादा पाचपुते एक्क्याऐंशी साली अ, आले, त्या त्यावेळेस अ, ह्या टाकळीतून पंधरा ते तीन वार मी स्वतः संगतीलाच त्यांच्या फिरायला होतो, म्हणजे स्वतः संगच राहायचो.
म्हणजे बबनदादा पाचपुते. हां, बर,
तर आम्ही फिरत फिरत, माझ्या तर कोपाटच होतं घर, मला नव्हतं, हा असं कोपाट होतं मला.
कोपट म्हणजे असं? बर,
आणि त्या कोपटामध्ये आम्ही राहायला होतो मा नवरा बायको.
हां
नवीन माझं लग्न स्वतःचं मी स्वतःच केलेलं आहे, कारण मला काय माझं आई वारली होती मी लहान असतानाच.
हां, बर बर, हां, हं,
तर ते मग मला कवा कोणाचा बा आसरा करावा, कोणाचं काय करावं.
हं,
तर मग दादा अचानकच आपले असे पाय पायच फिरत होते.
हां.
तो काय म्हणजे काही सुविधाच नव्हत्या त्यांच्याकडे, स्वतःकडे बी काही सुविधा नव्हत्या.
एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी साली काय सुविधा असणार आहे? हां, पहिल्यांदा उभा राहिलेले असतील.
पहिले सुरुवातीलाच उभा राहिलेले.
हं,
आणि मग फिरायला आम्ही डायरेक्ट ठरलं आमचं. मला म्हणले आता आपल्याला कुठं कुठं जावं लागेल, इथं तुम तुलाच माहिती ह्या गावातली, मला काही सांगता येणार नाही.
हां हां,
म्हणलं चालेल ना. मग मग आम्ही फिरत फिरत डायरेक्ट वाडीवर गेलो आम्ही, ड डवळेवाडी खटकेवाडी वर वाडीवर गेलो.
ढवळेवाडी. बर बर,
आता तिथं गेल्यानंतर विकून जातानाच आता डोंगर येंगून, त्या टायमात तरुणच होतो आम्ही दोघं बी, कणकणच गेलो डोंगर येंगून.
हां, हं,
गेल्यावर आम्ही रघुनाथ खटके म्हणून त्यांचे ते करडीचा बडवायचा कार्यक्रम चाललेला होता.
हां हां
मग तेवढ्या टायमात गपकोनी की बा आता ते गडी जरा उठसे गळकाट दिसायली, म्हातारं गडी होतं.
हां हां
मग दादाला वाटलं की बायला आता आपण तरणी माणसं येतं.
हां
दादांनी घेतली गपकोनी करडी जी एक काठी त्यांच्या हातातली, म्हणले दमाबर बघू कसं काय होते.
हां
सणा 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 बडवाय सुरुवात केली.
हां
आता बडवाय सुरुवात केल्यानंतर त्यांना मग थोडेसे का लाज वाटल्यासारखे वाटले त्यांना झाली.
हां,
ते म्हणले राव, म्हणले तुम्ही तुमच्यासारख्याने का, अरे म्हणले मी तुम्ही काय वाहिलेत का काय, म्हणले तुमच्यासारखे, हा मी तुमच्यासारखाच आहे, मी काय मी तुम्ही काय वेगळे आहेत का, मी एक सामान्य माणूस आहे आणि आलोय तुमच्यापर्यंत.
सवंगडी असल्यासारखं, तुमच्यातले असल्यासारखं. बर, एवढं काम केलं, भूक लागले हो.
मग आता भूक लागली मला, काम केल्यावर भूक लागली म्हणून आम्ही तरी म्हणलोच नाही काय. परत त्या महादेवाजवळ गेलो, पाणी बिणी पिलो आणि तसंच पुढं वाडीवर गेलो, कोणच्या डवळेवाडीवर.
बर,
तिथं जेवाय बसलेली होती दो डवळेवाडीची, ती काय माझ्या ध्यानात नाही नाव राहिली त्यांची.
हां,
तर ती जेवाय बसलेली होती, तर गेलं की त्याच्यातलंच एका पोराच्या भांड्यामध्येच दादानी सुरुवात केली.
जेवाय बसले.
हा तेव्हा लो दमा दमा.
विचार करा, तुमच्यातला असणारा एक सवंगडी साधारण प्रकारे प्रचार केला असेल, आज सात वेळा आमदार झाले, गृहमंत्री, आदिवासी मंत्री, वन विकास मंत्री.
हा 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 हा. अहो ती काय सांगा, त्याच्यासारखा माणूस. आणि तुम्हाला सांगतो त्याच्या सगळ्याच गोष्टी त्यांच्या वेगळ्याच आहेत. त्या शिळी भाकर होती ती, तर त्या शिळ्या भाकरीचं सुरुवात केली बा खायला, म्हणजे इथपर्यंतची तयारी अशी पर भरपूर काय काय वाटन ते गोष्टी.
बरं, दादांनी एवढे वेळा कामं केली आपल्या गावात.
कामं आता तुम्हाला सांगतो अशी बी कामं झाली. आता आपल्या ह्या का ह्या महादेववाडीला जाणारा महादेववाडीला जाणारा रोड तेव्हा अचानकच ते महादेववाडीचे लोक म्हणले की बा आता आम्हाला रस्ताच नाही, आम्ही काय करायचं.
आमच्या हा हा दोन्ही तळ्या तळ्याच्या मध्ये
तर तळ्याच्या मधूनच रस्ता डायरेक्ट महादेववाडीला सा सांडव्यातूनच नेलं ना सडक बनवीत, तर डायरेक्ट पलीकडे साईडला.
सांडवा केला, भरावा केला. बर बर. हा, अजून कुठं केली?
परत तुम्हाला सांगतो त्याच्यावर परत खाकीबाजूचं हे केलं, परत सभामंडप केला.
हा हा
परत आपल्या आम्हाला इथं तो कायला सभामंडप दिला, म्हणजे आपला पत्र्याचं शेड आहे ना, पण ते सभामंडप दिला.
हा दिला. हा
परत तुम्हाला सांगतो तुम्ही आपल्या महादेवाडी कोंगाडीन काय काय दे नाही का देवी, तिथं बी शेड दिलेला आहे.
हा हा सगळ्या ठिकठिकाणी.
असं कामं. आणि रोज आणि रोडचे कामं भरपूर. आता इथं टाकळीमध्ये डा डांबरी ह्यो आता शिव किलर एकदम सिमेंट काँक्रीटचा रोड आहे.
आणि ती भक्ती निवास केलेला आहे.
आणि ब भक्तिनिवास परत महादेवाडी महादेवाजवळ केलेला तो भक्तिनिवास झालेला आहे.
हा,
कामं भरपूर कामं काय वाटन तेवढे.
मग आता बबनदादांचेच मुलगा उभा आहेत,
अहो बबनदादाचा मुलगा नाही नाही माझाच मुलगा असल्यासारखा आहे. बबनदादाचा मुलगा काय आणि माझा काय वेगळा नाही, दादाचा मुलगा म्हणजेच माझा मुलगा आहे. त्याच्याबद्दल काय शंका कुठली बाळगायची नाही, काय नाही काय नाही.
मग तुमचं मत विकीदादांना.
इके दादाशिवाय दुसरा पर्यायच नाही. आज इके दादाची गरज आहे.
म्हणजे बघा, कुटुंबासारख्या घरात असलेल्या संकटाची वेळ आली, आज साथ देण्याची वेळ आली, तेव्हाही म्हणतायत की आता हक्काने
हा, प्रत्येक गोष्टीला उभा एकदम भक्कमपणे गोरगरिबाच्या जर काम किंवा गोरगरीब अडचणीत असेल तर फक्त पाठिंबा देणारा बबनदादाचा मुलगाच देऊ शकतो बा, बाकीचं आम्हाला काय कळत नाही दुसऱ्याचं.
तुम्ही त्यांच्या बरोबर ह्याला दिंडीला गेले का?
दिंडीला मी दादा बरं गेलो नाही, पण मा आमचा जोडीदार योग दिंडीला कायमचा त्यांच्या बरोबर राहायचा स्वतः स्वतः
ते स्वतः गेलेले आहेत, स्वतः वारकऱ्यांचे विचार पण मांडलेले आहेत.
स्वतःच सगळं. आणि जरी आज कोणी काय बी म्हणत असले तर दादासारखा आता ही राहणारे लय जण राहिलेत, किती बी राहणार, दुनियादारी होणार, पण ही उपयोगीची नाही. तर काम करणाऱ्याचं जर नेतृत्व असेल तर ह्याच माणसाचं काम आहे, ही दुसऱ्याचं काम नाही काम करण्याचं.
मग तुमचं मत विकासाला म्हणजे विकीदादांना आहे.
विकी दादाशिवाय दुसरा पर्यायच नाही.
बघा मित्रांनो, अशा पद्धतीने हे आत्ता जुन्या बाबांदादांची एकोणीसशे ऐंशी सालचे आमचे जन्म पण नाही, तर त्या काळचे त्यांचे अनुभव तुम्ही सांगितले, कसा प्रचार केला असेल त्या काळी.
हा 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 हा
त्यावेळी सायकलची सुविधा नसायची, बैलगाडीच म्हणायचं बघा, दुसरं काय.
सुविधा नव्हती, काय नव्हती, तरी आम्ही पाय पायीच फिरलेलो इथं त्या टायमात. सायकल एक होती दादांना, एक सायकल, तर पुन्हा राजदूत गाडी मागून आणली, त्या राजदूत गाडीवर काही दिवस प्रचार केला.
हा हा बघा कधीचा अनुभव ज्यांना गाड्या माहीत सुद्धा नसत्या.
म्हणजे म्हणजे काहीच नाही. आणि पुढं काय झालं, पुन्हा कारखान्याचं इलेक्शन लागलं का काय झालं काय नो, त्या टायमाला टिकोऱ्या मोर्चा म्हणून होता.
हा सोबत
त्या टिकोऱ्या मोर्चाला स्वतः मी पुढं होतो, स्वतः मी पुढं होतो. माझ्या पायजमेतून गोळी गेली साहेब वसाच्या बबनच्या पिंढरीत घुसली, तो जागेवर पाळला.
हा
आणि मग माझ्या जोडीला होता तुळशीराम काळे म्हणून आपल्या इथला, चेअरमन
तुमचे नाव बरोबर देण्यात राहिले एवढे जुन्या.
तुळशीराम काळ्यानं नेमकं तो मला अरेला का म्हणला, आता तो आपल्यावर गोळ्या येतं, तो आपण बाजूला हो, ट्रॅक्टर खाली गडबडीने आम्ही ट्रॅक्टर खाली घुसलो जाऊन.
हा.
मग आम्ही
मग बबनदादा जेवढे जेवढे आमदार झाले, मंत्री झाले, सगळे अनुभव तुम्हाला बऱ्यापैकी माहित आहे.
पूर्ण म्हणजे आम्ही आतापर्यंत दुसऱ्याला मतदानच केलं नाही बबनदादा सोडून.
वा, एवढे कट्टर आणि बीजेपीचे समर्थक आणि बबनदादांचे समर्थक.
या- हा.
सध्या बीजेपीचं तिकीट आहे सात वेळा सात पक्षात सात सॉरी
या. कुठल्या बी पक्षात गेले तरी आम्ही दादा संगच राहिलेलो.
दादांची एकदम भ- भक्कम असे सवंगडी इथं.
नाही. हा हा
अशा तऱ्हेने आमचा व्हिडिओ थांबवतो.
हा.
धन्यवाद.
येत्या वीस नोव्हेंबर रोजी कमळ या चिन्हासमोरील बटण दाबून पाचपुते विक्रम बबनराव यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. वारसा विचारांचा, संकल्प विकासाचा.